नमस्कार मित्रांनो, लातूर प्रॉपर्टी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण या प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. या ठिकाणी ही प्रॉपर्टी आपली बार्शी रोड निक्की हॉटेलच्या बॅक साईडला अंकुर नर्सरीच्या जवळपास असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे मित्रांनो. सतराशे स्क्वेअर फूटमध्ये उत्तर दिशा असलेली प्रॉपर्टी आहे. विशेषतः म्हणजे या प्रॉपर्टीला दोन रोड दिलेले आहेत मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, स्वतंत्र असा दोन रोडचा बंगलो आपल्याकडे विक्रीसाठी आलेले आहेत. या ठिकाणी हा पोर्चचा व्ह्यू तुम्ही पाहू शकता. चला तर आता आपण या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती घेऊयात. फर्स्ट फ्लोअरला त्यांनी या ठिकाणी वन बी एच के दिलेले आहे. मोठ्या साईजमध्ये हॉल आहे, किचन आहे आणि एक बेडरूम या ठिकाणी दिलेले आहे. या प्रॉपर्टी विशेषतः म्हणजे आतमधील साईडने त्यांनी सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी स्टेप दिलेला आहे. छान अशी त्यांनी या ठिकाणी पी ओ पी केलेली आहे. सुंदर असं त्यांनी या ठिकाणी इंटिरियर पण केलेलं आहे. व्हेंटिलेशनयुक्त आहे. छान असं त्यांनी याला डेकोरेट पण केलेलं आहे मित्रांनो. फर्स्ट फ्लोअरला वन बी एच के. हा झाला हॉलचा व्ह्यू मित्रांनो. समोरच्या साईडला मोठ्या साईजमध्ये किचन आहे आणि या हॉलला लगतच साईडला त्यांनी या ठिकाणी एक रूम दिलेली आहे. त्या रूमबद्दल आता आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. या पण रूमला त्यांनी छान अशी पी ओ पी केलेली आहे, सेमी फर्निश केलेलं आहे. व्हेंटिलेशनसाठी त्यांनी विंडो पण सोडलेली आहे. हा फर्स्ट फ्लोअरला त्यांनी वन बी एच के दिलेला आहे आणि सेकंड फ्लोअरला एक मास्टर बेडरूम या ठिकाणी दिलेली आहे. सेमी फर्निश्ड केलेलं आहे. आता चला तर आता आपण समोरच्या साईडला किचनबद्दल माहिती घेणार आहोत. यानंतर याला लगतच त्यांनी टॉयलेट बाथरूम दिलेले आहे. या ठिकाणी हा स्पेस सोडलेला आहे, युटिलिटीचा स्पेस आहे. बाथरूमला त्यांनी सेपरेट सेपरेट बाथरूम दिलेले, टॉयलेट सेपरेट आणि बाथरूम सेपरेट दिलेले आहे आणि या ठिकाणी वॉशिंगसाठी त्यांनी युटिलिटीचा स्पेस सोडलेला आहे. याला लगतच किचन दिलेलं आहे. किचनचा आकार पाहू शकता, मोठ्या साईजमध्ये हे किचन दिलेलं आहे. व्हेंटिलेशनयुक्त आहे. स्क्वेअरमध्ये हे किचन दिलेलं आहे. त्याला व्हेंटिलेशनसाठी विंडो पण सोडलेली आहे. वास्तुशास्त्रानुसार याची रचना केलेली आहे मित्रांनो. या या ठिकाणी हा झाला फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू. चला तर आता आपण सेकंड फ्लोअरबद्दल माहिती घेऊयात. सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी आतमधील साईडने त्यांनी या ठिकाणी स्टेप दिलेले आहेत. स्टेपला छान असं त्यांनी इव्होल्युशन केलेलं आहे, छान डेकोरेट केलेलं आहे. छान अशी ग्रिल बसवलेली आहेत आणि त्या ग्रिलला त्यांनी ग्लास पण बसवले आहेत. सुंदर बंगला आहे, सिंगल फॅमिलीसाठी योग्य असा बंगलो आहे मित्रांनो. या सेकंड फ्लोअरला आल्यानंतर या ठिकाणी ही युटिलिटीचा स्पेस त्यांनी सेकंड फ्लोअरला त्यांनी एकच रूम दिलेली आहे. मोठ्या साईजमध्ये असलेली ही रूम दिलेली आहे आणि दोन्ही साईडनी त्यांनी या ठिकाणी गॅलरीचा स्पेस सोडलेला आहे. या ठिकाणी ह्या रूमबद्दल आता आपण माहिती घेणार आहोत. छान अशी रूम आहे. या पण रूमला त्यांनी छान असं इव्होल्युशन केलेलं आहे. व्हेंटिलेशनसाठी विंडो पण सोडलेली आहे. या प्रॉपर्टीची किंमत ओनर हे ऐंशी लाख रुपये सांगत आहेत. किंमत नेगोशिएबल किंमत असेल. या प्रॉपर्टीच्या संदर्भात अधिक माहितीसाठी तुम्ही ओनरशी संपर्क साधू शकता मित्रांनो. या ठिकाणी हा गॅलरीचा स्पेस पाहू शकता.
समोरील साईडने ही गॅलरी दिलेली आहे. या गॅलरीला पण त्यांनी छान अशी पी ओ पी प्लस छान असं लायटिंगचं इव्होल्युशन केलेलं आहे. छान अशी ग्रिल बसवली आहेत. ग्रिलला पण त्यांनी या ठिकाणी ग्लास बसवलेले आहेत. एकदा नक्की विजिट करा. या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ओनरचा नंबर तसेच गुगल लोकेशन दिलेले आहे. त्यावरती क्लिक करून तुम्ही या प्रॉपर्टीबद्दल तुम्ही पोहोचू शकता. निक्की हॉटेलच्या बॅक साईडला ही प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.